नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं छोले पनीरचं भाजी बनवून दाखवणार आहे. सोपी आणि खूप छान लागतं. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचं छोले पनीरचं भाजी नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथं एक मोठा कांदा असं उभं चिरून घेतलेला आहे आणि त्यासोबतच एक अर्ध इथं टोमॅटो घेतलेले आहेत, सोबत एक पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक आणि दोन मी इथं लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्यासोबतच जिरा घ्यायचा आहे. खडे मसाल्यामध्ये मी इथं दालचिनी, काळी मिरी, लवंग हे घेतलेलं आहे. तर हे सगळं घालून आपल्याला मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. पहिलं मी तसंच मिक्सरला लावून बारीक करून घेतलं आणि त्यानंतर थोडंसं पाणी घालून परत एकदा मिक्सरला असं बारीक करून घेतलेलं आहे. त्यामध्ये हळद घातलेला आहे, थोडंसं पनीर मसाला, थोडंसं लाल तिखट, थोडंसं कसुरी मेथी याच्यामध्ये घातलेला आहे. तर हे सगळं घालून छान असं मिक्स करायचं आहे आणि सोबतच ह्याच्यामध्ये गरम मसालासुद्धा घातलेला आहे. तर सगळं एकदा छान मसाल्यामध्ये मिक्स केलं. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तर मी इथं साधारण एक मोठ्या वाटीनं एक वाटी मी इथं पनीर आहे तो असं मोठे फोडी इथं करून घेतलेले आहेत चौकोन. तर त्याला आपल्याला पहिलं इथं तळून घ्यायचं आहे थोडंसं लाल रंगांवरती. तर ते छान दिसण्यासाठी थोडंसं इथं कलरफुल दिसण्यासाठी हळद घालून घेतलेला आहे आणि असं लाल रंगांवरती इथं तळून घेतलेले आहेत. तर हे बघा, छान असं इथं आपलं पनीर आहे तो तळून तयार आहे. तर त्याच कढईमध्ये आता मी इथं थोडंसं तमालपत्र घातलेलं आहे, थोडंसं तूप घालायचं आहे आणि सोबतच हे जे आपण मिक्सरला लावून घेतलेलं पेस्ट आहे तर ते सगळं आपण ह्याच्यामध्ये घालून साधारण एक चार ते पाच मिनटं असंच मध्यम गॅसवर परतवून घेणार आहोत, छान असं तेल सुटेपर्यंत. तर मी तेल सुटेपर्यंत छान असं पाच मिनटं त्याला हलवून घेतलेला आहे, छान असं परतवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी इथं छोले आहेत तो रात्रभर भिजत ठेवलेलं होतं आणि त्यानंतर मी इथं सकाळी कुकरला लावून एक चार शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत, उकडवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर ते इथं ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. ते सुद्धा साधारण एक वाटी एवढं छोले मी इथं घेतलेले आहेत. त्याला घालून दोन मिनटं परतवून घेतलं सगळ्या मसाल्यामध्ये आणि त्यानंतर हे पनीर जे आपण तळून घेतलेलं होतं तर ते इथं सगळं पनीर आहे तो घालून घ्यायचा आहे. तुम्ही छे छोले व पनीरचं क्वांटिटी आहे तो कमी जास्तसुद्धा करू शकता. तर मी इथं दोन्ही समप्रमाणात घेतलेलं आहे. तर सगळं एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर दोन मिनटं मी मिक्स करत राहिले आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी तुम्ही इथं कोणतंही घालू शकता, गरम असेल तर छानच किंवा थंडसुद्धा घालू शकता.
तर सगळं पाणी घालून मिक्स केलं आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये टोमॅटो सॉस घालून घेतलेला आहे एक चमचा, त्यामुळे छान असं टेस्ट लागते आणि कलरफुल पण छान दिसतं. आणि त्यानंतर ताट झाकून एक दोन दोन मिनिटांनी दोन दोन मिनिटांनी झाकण काढून मी इथं सारखं हलवून घेत आहे. असंच मी याला साधारण एक बारा ते पंधरा मिनटं असं शिजवून घेणार आहे ताट बंद करून. पण मी इथं मध्ये दोन दोन मिनटाला असं काढून ह्याला खालीवर असं हलवून घेणार आहे. तर आता इथं साधारण एक आठ ते दहा मिनटं झालेली आहेत. बघू शकता छान असं इथं शिजलेलं आहे आणि कलर देखील छान इथं दिसत आहे. तर आणखीन आपल्याला असंच अजून एक पाच ते सहा मिनिटासाठी असंच झाकून शिजवून घ्यायचं आहे. तर ह्याचं पाणी तुम्ही इथं पातळसुद्धा बनवू शकता किंवा घट्ट हवं असेल तर तुम्ही आणखीन ताट झाकून शिजवूनसुद्धा घेऊ शकता. तर आता मी तुम्हाला इथं पूर्ण पंधरा मिनिटानंतर दाखवत आहे आपलं इथं भाजी बनवून तयार आहे. तर तुम्हीसुद्धा छोले पनीरची भाजी नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीचं तुम्ही हे मिक्स भाजी एकदा नक्की करा आणि मला कमेंट करून सांगा की कसं झालं. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.